हे घेतलेले आहे तीन अंडी आणि दोन पॅकेट मॅगी, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर. तर आज आपण बनवणार आहोत झटपट अंडा मॅगी. तर फ्राईंग पॅन तापत ठेवलाय, त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे एक ग्लास पाणी, त्यात मॅगी शिजवत ठेवलेली आहे. दोन मिनिटात मॅगी शिजलेली आहे. तर ही आता ह्याच्यातलं पाणी काढून टाकणार आहे आणि थोडंसं मॅगीला तेल लावणार आहे, म्हणजे ते एकमेकाला चिकटणार नाही. तर परत गॅस पेटवलाय आणि त्याच्यात फ्राईंग पॅन तापत ठेवलाय, त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे आणि हे आहे एक चमचा तिखट, मॅगी मसाला आणि मीठ. तेल तापल्यावर कांदा परतायला ठेवलेला आहे आणि आता मस्त गोल्डन ब्राऊन कांदा भाजत आहे. त्यात टोमॅटो घातलेला आहे आणि सगळं मसाला टाकलेला आहे आणि मस्तपैकी चांगला शिजू देत आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आता मी तीन अंडी फोडणार आहेत, तर एक एक अंडी फोडूया. ती चांगली आतनं पुसून घेऊया, कारण की आतमध्ये भरपूर लिक्विड असते जे वाया जाते. त्यामुळं आता आपण ही तीन अंडी त्याच्यामध्ये टाकत आहोत. तर आपल्याला ही झटपट मॅगी बनवायची. तर भुर्जी जराशी अर्धवट शिजवल्यावर त्याच्यामध्ये टाकणार आहे आपण मॅगी आणि मस्तपैकी झाली की नाही आता झटपट मॅगी. आता ही कोथिंबीर पिरलेली आहे आणि आता आपण जरासं झाकण ठेवून शिजवूया. आणि आता हे झाकण ठेवलेलं होतं आणि ह्याच्यात मस्तपैकी आता सॉस घालायचा आणि झटपट अशी मॅगी खायची. Thank you.